veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
चांदूर रेल्वे तालुक्यातील टेंभुर्णी ग्रामपंचायत अंतर्गत निमला येथील चाळीस लक्ष रुपयांच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या पांदन रस्त्यांचे व विविध विकास कामांचं भूमिपूजन संपन्न. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या प्रयत्नातून आमला विश्वेश्वर, तालुका चांदूर रेल्वे येथे विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांच्या उपस्थितीत व गावातील ज्येष्ठ नागरिक, शेतकरी बांधव, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व गावकऱ्यांच्या हस्ते संपन्न झाला. यामध्ये गणेशभाऊ डोंगरे ते रामकृष्णजी वानखडे यांच्या शेतापर्यंत पांदन रस्ता किंमत वीस लक्ष रुपये, श्रीधरजी डोंगरे ते विनायकरावजी हेरोडे यांच्या शेतापर्यंत पांदन रस्ता किंमत वीस लक्ष रुपये या कामाचा समावेश आहे.